नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Yojana Updates या यूट्यूब चॅनलवर. आपला काही वेळातच 10वीचा रिझल्ट हा शो होणार आहे. त्यासाठी आपण 3 Website दिलेल्या आहे. त्या वेबसाईटवरती जाऊन आपण लवकरात लवकर आपला रिझल्ट पाहू शकतो. ही पहिली Website आहे maharesult.nic.in. या वेबसाईटवरती 90% विद्यार्थी याच वेबसाईटवरती रिझल्ट पाहतात, त्यामुळे ही साईट क्रॅश होण्याची शक्यता असते. तर आपण अजून 2 Website पाहूयात. पहिली म्हणजे आहे sscresult.mkcl.org. या ठिकाणी आपला सीट नंबर आणि आईचं नाव टाकून आपण आपला 10वीचा रिझल्ट हा लवकरात लवकर पाहू शकता. त्यानंतर तिसरी Website आहे result.targetpublications.org. या वेबसाईटवरही आपण आपला 10वीचा रिझल्ट हा लवकरात लवकर पाहू शकता. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.